नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप पहिल्यांदाच ताकदीनं उतरत आहे. काय नियोजन असणार आहे? अं, या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून मोहिते पाटलांची एखादी सत्ता आहे, मात्र भाजपने यंदा जोरदार तयारी सुरू केली.
नाही, मुळात या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी सर्वच निवडणुका अतिशय ताकदीने लढणार आहे आणि अकलूज नगरपालिका आहे, ही नगरपालिकेची पहिलीच निवडणूक होती आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती ही निवडणूक होणार आहे. पूर्ण ताकदीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा अकलूज शहरातला कार्यकर्ता लढणार आहे. इथली जनता या ठिकाणी विकासाच्या सोबत राहील आणि अकलूजमध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीने एक दहशत निर्माण करण्याचं काम इथल्या असणाऱ्या काही लोकांनी केलेलं आहे ते मोडीत काढण्यासाठी भारतीय जनता पार्टी लढेल आणि मला विश्वास आहे अकलूजचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल आणि पूर्ण ताकदीने या ठिकाणी अकलूजचा कार्यकर्ता, अकलूजची जनता इथल्या असणाऱ्या एकंदरीतच विकासासाठी भारतीय जनता पार्टीला मतदान करेल, मला हा विश्वास
विधानसभेला आपण म्हणाल की अठ्ठेचाळीस टक्के मतं भारतीय जनता पार्टीला मिळाली होती, आता कशी स्थिती आहे?
आहे. शंभर टक्के यावेळेस आम्ही इथला नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा करतोय. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ यांचा असणारा विकासाचा दृष्टिकोन या जोरावरती आम्ही इथली निवडणूक जिंकतोय. आपल्याला निश्चित या ठिकाणी निकालामध्ये दिसेल की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष एक चांगल्या मताधिक्याने अकलूज शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन विजयी होईल.
काय
किती इच्छुक उमेदवारांची गर्दी आहे?
नाही, मोठ्या प्रमाणात आपण बघताय जवळजवळ या ठिकाणी दोनशे पेक्षा जास्त उमेदवारांचे अर्ज आमच्याकडे आलेत की आम्हाला कुठल्या ना कुठल्या वार्डामध्ये निवडणूक लढवायची आहे. नगराध्यक्षांचे आमच्याकडे नऊ दहा अर्ज या ठिकाणी आलेले आहेत की आम्हाला नगराध्यक्षाचं तिकीट द्या. या सगळ्या याच्यावरती भारतीय जनता पार्टीचे कार्यपद्धती आहे, सर्वे होतात, त्या ठिकाणी एकंदरीतच जनमत घेतलं जातं आणि त्यातून जो स्वच्छ, चारित्र्य संपन्न, सर्वांना चालणारा उमेदवार जो कोण आहे याची त्या ठिकाणी निवड होते आणि त्याला विजयासाठी इथला कार्यकर्ता जीवाचं रान करून निवडून आणतो. हा भारतीय आणतो ही एक भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती आहे आणि अकलूजमध्ये शंभर टक्के सांगतो यावेळेस परिवर्तन होईल. अकलूजचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल.
अकलूज.